इगतपुरी तालुक्यात कृषी विभागामार्फत खरीप हंगामाचे नियोजनाचा भाग म्हणून तालुक्यातील जवळपास प्रत्येक गावात बीज प्रक्रिया मोहीम राबवण्यात येणार असल्याची माहिती तालुका कृषी अधिकारी रामदास मडगे यांनी दिली आहे. कृषी विभागामार्फत खरीप हंगामाचे नियोजन अंतर्गत गावोगावी जाऊन प्रमुख पिकांच्या बियाणांना बीज प्रक्रिया प्रात्यक्षिक करून दाखवले जात आहे. क्षेत्रासाठी एक बीज प्रक्रिया प्रात्यक्षिक करून दाखवण्यात येत आहे. शेतकऱ्यांना जर घरगुती बियाणे वापरायचे असेल तर 3% मिठाच्या द्रावणाची बीज प्रक्रिया आणि कंपनीचे बियाणे वापरायचे असेल तर त्यांना ॲझेक्टोबॅक्टर, PSB, KSB, Trichoderma या जैविक रासायनिक घटकांची बीज प्रक्रिया करून दाखवण्यात येत आहे. मौजे खेड भैरव येथे अशाच प्रकारचे प्रात्यक्षिक आयोजन करण्यात आले. कृषी पर्यवेक्षक किशोर भरते यांच्या मार्गदर्शनाखाली कृषी सहाय्यक देवेंद्र पाटील, विजय कापसे यांनी उपस्थित शेतकरी यांना भात पिकाच्या बियाणांसाठी बीज प्रक्रिया प्रात्यक्षिक करून दाखवले. तसेच त्यांच्या शंकांचे निरसन करण्यासाठी आले. यावेळी कृषी पर्यवेक्षक किशोर भरते यांनी सोयाबीन बियाणे उगवण क्षमता चाचणी कशी करावी याची तसेच भात लागवडीचे तंत्रज्ञान, युरिया ब्रिकेटचा वापर याबाबत मार्गदर्शन केले.
इगतपुरी तालुक्यात कृषी विभागामार्फत खरीप पूर्व तयारीसाठी 28 मुद्द्याचे घेऊन यावर्षी कृषी विभाग काम करत आहे. याच्यात प्रामुख्याने बीज प्रक्रिया, उगवण क्षमता चाचणी, MRGSमध्ये शेतकऱ्यांची निवड, PFMEमध्ये शेतकऱ्यांची निवड किंवा महाडीबीटीवर ज्यांचे अर्ज भरून घेणे याप्रमाणे काम चालू आहे. त्याचबरोबर काही ठिकाणी ऊसाच्या पट्ट्यात हुमणी अळीचे साठी प्रकाश सापळे बसवणे याप्रमाणे कृषी विभाग यावर्षी काम करत आहे. त्याच मुख्यतः आपलं इगतपुरी तालुक्यात प्रमुख खरीपाचं पीक भात आहे. भात पिकावरती बीज प्रक्रिया करून आणि उगवण क्षमता चाचणी घेतल्यानंतर जर बियाण्याची पेरणी केली तर त्याचा चांगला प्रभाव जाणवत आहे. बीज प्रक्रियात प्रामुख्याने 3 प्रकारच्या प्रक्रिया केल्या जातात भातामध्ये. एक आहे 30% मिठाच्या पाण्याची द्रावणाची प्रक्रिया, त्यानंतर दुसरी आहे बाविस्टीन किंवा कार्बेनियमची 3% 3 ग्रॅम प्रति किलो याप्रमाणे केली तर करपा किंवा बाकीचे रोगावरती कंट्रोल येईल. आणि त्याचबरोबर जर जैविक खते म्हणून आजेटोबॅक्टर आणि PSBची 20 ग्रॅम प्रति किलो याप्रमाणे प्रक्रिया केल्यास बियाण्याची उगवण क्षमता चांगली होते व खतात मोठ्या प्रमाणात बचत होऊन उत्पादन वाढते.
तर भाताचे वेगवेगळे प्रकार आहेत, त्याच्यावर काही प्रक्रिया केली जाते का? असे इंद्रायणी आहे, कोळम आहे, अशा प्रकारचे भाताच्या आपल्याकडे जाती आहेत, त्याच्यावर काही प्रक्रिया केली जाते का?
हां.
त्याच्या बीजांवर काही प्रक्रिया केली जाते का?
हा, मग तेच नाही, सगळेच म्हणजे जातीवाईज वेगळं काहीच नाही, फक्त भातासाठी आपण 3 करतो. म्हणजे कोणते ब्राईन सोल्युशन म्हणजे मिठाच्या पाण्याची द्रावणाची, त्यांनी काय होतं जे व्हायबल म्हणजे एकदम समजा पोचट बियाणं असतं ते वरती तरंगतं, ते आपण वरती काढून टाकतो आणि जे चांगलं बियाणं आहे ते खाली तळाशी राहतं, ते आपण बाजूला घेऊन स्वच्छ पाण्याने 2 ते 3 वेळा धुवून घेतो आणि सावलीत वाळून त्यानंतर ती पेरणी करतो. आणि त्याच्यावरतीच जर आपण बाविस्टीन किंवा कार्बेन्डाझिमची केली तर जो कडपा म्हणजे उभ्या पिकात जो फ्लोराच्या अवस्थेत जो करपा येतो किंवा ब्लास्ट येतो तर त्याच्यावर कंट्रोलसाठी बाविस्टीनची करतो. आणि जर आपल्या नत्र स्थिरीकरणासाठी आपण ॲझोटोबॅक्टर आणि म्हणजे PSB याची प्रक्रिया करतो.
Loknayak news.